सरन्यायाधीश CJI Dhananjay Chandrachud यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गणेश पूजा केल्यानंतर यावरून विरोधक आणि काही अधिवक्त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहे. यावर भाजप व मित्रपक्षांनी पलटवार केला. भाजपचे नेते शहजाद पुनावाला यांनी एक्सवर 2009 मध्ये PM Manmohan Singh यांच्या इफ्तार पार्टीत सहभागी CJI KG Balakrishna यांचा फोटो शेअर केला. लिहिले, हे धर्मनिरपेक्ष आहेत, न्यायव्यवस्था सुरक्षित आहे. मात्र PM Modi CJIच्या घरी गणेश पूजेत सहभागी होतात तेव्हा न्यायव्यवस्थेची तडजोड केली जाते. भाजप खासदार संबित पात्रा म्हणाले, विरोधकांना पंतप्रधानांच्या भेटीवर नव्हे तर पूजा करण्यावर आक्षेप आहे. शिवसेनेचे राज्यसभा सदस्य मिलिंद देवरा म्हणाले, निर्णय त्यांच्या बाजूने लागतात तेव्हा विरोधक सुप्रीम कोर्टाच्या विश्वासार्हतेचे कौतुक करतात, मात्र गोष्टी त्यांच्या अनुकूल होतात तेव्हा ते न्यायपालिकेशी तडजोड करण्यात आल्याचा दावा करतात. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.